पोलिसांनी कागल येथील रत्नकला क्रीडा मंडळ या जुगार अड्ड्यावर छापा टाकला. चौघा जुगार अड्डेचालकांसह 5 मदतनीस व प्रत्यक्ष जुगार खेळणारे 26 अशा 35 जणांवर कारवाई केली. या कारवाईत 9,15,000 रुपये किमतीची 9 वाहनं, 8,470 रुपयांची रोकड व 77,000 रुपयांचे 20 मोबाईल संच आणि जुगाराचं साहित्य असं एकूण 10,15,470 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कागल ते कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहत या मार्गावर रत्नकला क्रीडा मंडळ येथे हा जुगार अड्डा सुरू होता. या अड्ड्यात जुगारावर पैसे लावून खेळताना शनिवारी दुपारी कागल पोलिसांनी छापा टाकला. यावेळी जिल्ह्यातील विविध भागातून कर्नाटक राज्यातून जुगार खेळण्याकरता आलेल्या 26 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी ही कारवाई केली. पोलीस उपनिरीक्षक रमेश तावरे या प्रकरणाचा तपास करतायत. या कारवाईत सागर दादासाहेब गवळी वय 36 कुरुंदवाड तालुका शिरोळ, विनायक राजेश घोडके वय 35 राहणार काळभैरी रोड गडहिंग्लज, संदीप सदाशिव पाटील वय 40 राहणार शेंद्री रोड गडहिंग्लज, अक्षय शंकर सोनुले वय 43 राहणार माळभाग गडमुडशिंगी तालुका करवीर, बळीराम शिवाजी उपाडे वय 39 राहणार यशोदानगर कनेरीवाडी तालुका करवीर, मल्लाप्पा गुंडाप्पा मोती वय 57 राहणार भडगाव तालुका गडहिंग्लज, सुनील प्रकाश धडके वय 43 राहणार कुर्ली, अनिल प्रकाश धडके वय 45 राहणार कुर्ली, शामराव शिवाजी पाटील वय 55 राहणार सोमवारपेठ कागल, विजय विलास कळेकर वय 49 राहणार भगतसिंग रोड गडहिंग्लज, सिकंदर महम्मद पठाण वय 54 राहणार पठाणमाळा कागल, वृषभ लक्ष्मण कनंगले वय 35 राहणार सदलगा तालुका चिकोडी, रणजित मारुती पाटील वय 37 राहणार केंबळी तालुका कागल, पंडित केरवा पाटील वय 42 राहणार बोरवडे तालुका कागल, संभाजी सखाराम गावडे वय 54 राहणार डफळे कॉलनी उचगाव तालुका करवीर, संजय मारुती माने वय 52 राहणार उपरी तालुका हातकणंगले, सोहेल असलम शेख वय 29 राहणार मुजावर गल्ली कागल, दौलत यशवंत अंबरगे वय 60 राहणार पट्टण कोडोली तालुका हातकणंगले, पुनाजी यशवंत गवस वय 45 राहणार सिद्धार्थनगर गोकुळ शिरगाव तालुका करवीर, धुळा यमाजी डब्बू वय 48 राहणार पट्टण कोडोली तालुका हातकणंगले, संतोष शिवाजी वड्ड वय 44 राहणार नेरली तालुका करवीर, दीपक सदाशिव भोपळे वय 54 राहणार शिवाजी चौक कागल, सरदार विष्णू खोत वय 38 राहणार ठाकरे चौक कागल, कृष्णात राजाराम पाटील वय 49 राहणार शाहूनगर कागल, सूरज राजेंद्र सावरकर वय 29 राहणार अंबाबाईनगर हुपरी तालुका हातकणंगले, प्रवीण मल्लू माळी वय 32 राहणार मेन रोड रेंदाळ तालुका हातकणंगले यांना जुगार खेळताना ताब्यात घेतले. तर तानाजी यशवंत पिष्टे वय 54 राहणार अनबर गल्ली कागल, आदित्य अनिल कदम वय 20 कुर्ली निपाणी, अमर बाळासाहेब पाटील वय 49 गडमुडशिंगी करवीर, अर्जुन हिंदूराव कांबळे वय 42 पट्टण कोडोली हातकणंगले, शेखरबाबू जाधव वय 45 गंजीमाळ यांच्यावर जुगार खेळासाठी पत्ते आणि इतर साहित्य पुरवल्याचा व इंद्रजित आनंदराव भुरले महात्मा गांधी चौक कागल, अजित मधुकर पिष्टे महात्मा गांधी चौक कागल, अविनाश रामचंद्र सनगर राहणार आझाद चौक, सनगर गल्ली, कागल, सुहास सदाशिव गुरवर राहणार हणबर गल्ली, कागल यांच्यावर जुगार खेळण्याकरिता जागा उपलब्ध करून दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.